तर शेतकरी बांधवांनो, दिनांक 12 जून 2025 वार गुरुवारी महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. सुरुवात करूयात आपल्या पश्चिम महाराष्ट्रापासून. तर सांगली, सातारा, त्याचबरोबर सोलापूर, कोल्हापूर, अकलूज या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. कोकण किनारपट्टीच्या सर्व भागामध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर मराठवाड्यामध्ये नांदेड, परभणी, हिंगोली, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, लातूर या भागामध्ये आपल्याला तुरळक ठिकाणी जोरदार ते काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. त्याचबरोबर विदर्भामध्ये नागपूर, चंद्रपूर या भागामध्ये आपल्याला चांगला पाऊस पाहायला मिळू शकतो. अमरावती, अकोला या भागामध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या सरींची शक्यता आहे. त्याचबरोबर नाशिक, धुळे, नंदुरबार या भागामध्ये सुद्धा आपल्याला तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. आणि मित्रांनो, याच दिवशी मध्यरात्री जर आपण पाहिलं तर पावसाची बरीचशी प्रगती झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. सोलापूर, त्याचबरोबर लातूर या भागामध्ये आपल्याला रेड अलर्ट पाहायला मिळत आहे. 12 जून 2025 वार गुरुवार या दिवशी लातूर, त्याचबरोबर नांदेडच्या काही भागामध्ये, छत्रपती संभाजीनगर, बीड या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. तर मित्रांनो, हा होता दिनांक 12 जून 2025चा संपूर्ण दिवसभराचा सविस्तर असा हवामानाचा अंदाज. जर वातावरणामध्ये अचानक काही बदल झाला तर सर्वात अगोदर तुम्हाला आपल्या चॅनलवरती बातमी पाहायला मिळेल. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.